जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी खूप अशा वेगळी आणि भन्नाट रेसिपीसोबत आली आहे. तर पराठे तर सगळ्यांनाच आवडतात, पण त्यातल्या त्यात बीट हा प्रकार जास्त कोणाला आवडत नाही. बीट खूप जास्त शरीरासाठी हेल्दी असतं, त्यात रक्तवाढीस मदत देखील करतं. आपल्याला डॉक्टर देखील सजेस्ट करतात की तुम्ही बीट तुमच्या फूड म्हणजे तुमच्या डाएटमध्ये ॲड करा, पण बऱ्याच जणांना आवडत नाही. तर आज मी असंच बीटपासून एक पदार्थ बनवणार आहे जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. तर आणि त्यांना कळणार देखील नाही की बीटपासून बनवला आहे, हा दिसायलाच इतका क्यूट दिसतो. तर आज आपण बनवणार आहोत मस्त हेल्दी आणि पौष्टिक असा बीटरूट पराठा, जो की अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा बीटरूट पराठा बनवणं अगदी सोपं आहे. आपल्याला ना मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बघा, मी एक बीट असं साल काढून बारीक त्याचे तुकडे करून घेतले, ते ॲड करायचे आहे. तुमच्याकडे खाणारी माणसं जास्त असतील तर क्वांटिटी जास्त घेऊ शकता. त्यानंतर लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या, थोडंसं अद्रक, 2 हिरवी मिरची आणि जिरं, हे सगळं ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं पाणी ॲड करून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे ह्याची. तर मंडळी, आपण ते बारीक पेस्ट करून घेतली आहे. ही बघा मिक्सरमधून अशी काहीशी दिसते. आता आपण पीठ मळून घेऊया. तर पीठ मळण्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. हे बघा, 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मी बेसन ॲड करणार आहे. बेसन टाकल्यामुळे ना आपले पराठे छान असे कुरकुरीत आणि मस्त सॉफ्ट होतात एकदम. तर हे 2 चमचे आपण बेसन ॲड केलं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आता मसाल्यांमध्ये मी इथे थोडासा अगदी आमचा घरगुती मसाला ना 1 चमचा ॲड करणार आहे, थोडासा गरम मसाला आणि धना पावडर टाकणार आहे अर्धा चमचा. मस्त टेस्ट येते धना पावडरने. जिरा पावडर ॲड करत नाही आहे because आपण जिरं टाकलं आहे वाटण करताना. आणि अगदी थोडंसं इथे आपल्याला ना ओवा घ्यायचा आहे. ओवा पडला माझ्याकडून ऑलरेडी इथे. आणि तो असा हातावर आपल्याला चुरायचा आहे आणि मग टाकायचा आहे. इथे तुम्ही तीळ वगैरे पण टाकू शकता. आणि अगदी थोडेसे जिरं देखील मी ॲड करणार आहे. खरंच खूप टेस्ट छान येते. आणि आता आपण जी बनवून घेतलेली ना बीटरूटचं प्युरी, ती ॲड करायची आपल्याला ह्याच्यामध्ये. आणि हो मंडळी, ह्याच्यात ना अशी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकायची आहे आपल्याला आणि चिमूटभर हिंग. आता हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. आधी असं चुरून घ्यायचं सगळं, कारण बीटरूट प्युरीमध्ये पण आपण थोडंसं पाणी ॲड केलेलं आणि हे मिश्रण थोडंसं ओलसर देखील आहे. सो आपल्याला ना असंच आधी मळून घ्यायचं आहे पीठ आणि जर पाणी लागलं तर तुम्ही ॲड करू शकता.
हे बघा मस्त होतात एकदम. तुम्ही ह्याची बीटरूट चपाती करू शकता, पुरी करू शकता. बीटरूटचे बरेचसे प्रकार होतात आणि त्यातल्या त्यात रक्तवाढीस खूप मदत होते, हेल्दी देखील असतं. तर मी असे पराठे बनवते. बाकीचे तुम्हाला रेसिपी बघायच्या असतील ना तर मला कमेंट करा. लहान मुलं देखील आवडीने खातात, जास्त काही तिखट पण लागत नाहीत. सो आता ह्याच्यात आपल्याला पाणी लागणार आहे. सो पाणी टाकून व्यवस्थित आपण हा ना पीठ मळून घेऊया. तर मंडळी हे बघा बघू शकता मस्त असं आपलं पीठ मळून झालं आहे. आता त्याच्यावर ना 1 ते 2 चमचे आपल्याला तेल ॲड करायचं आहे व्यवस्थित आणि ह्याला परत आपल्याला ना असं हाताने मळायचं आहे आणि झाकून ह्याला कॉटनच्या कपड्यात झाका किंवा कशातरी बाऊलखाली वगैरे झाकून 15 ते 20 मिनटं बाजूला ठेवा, जेणेकरून ना सगळं आपलं पीठ व्यवस्थित मुरेल. तर आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून मस्त ह्याला 20 ते 30 मिनटं बाजूला ठेवणार आहे. तर म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित असं मळलेलं आहे. हे बघा बघू शकता इतकं सॉफ्ट आणि ना खूप छान झालं आहे. तर ह्याला आपण व्यवस्थित याचा असा गोळा करून घ्यायचा. तुम्ही तेल लावूनही लाटू शकता किंवा पीठ लावूनही. मी पीठ लावूनच लाटणार आहे इथे. तर अगदी थोडंसं पीठ घ्यायचं आहे इथे आपल्याला. हे बघा किती इझिली लाटतोय देखील. तर आता मी एवढा असा हा गोळा करून घेतला. आता त्याला ना मी इथे आतून तेल लावणार आहे. हे बघा भरपूर असं तेल लावायचं. तुम्हाला तूप लावायचं असेल तूप देखील तुम्ही लावू शकता, असं काही नाही आहे. हे बघा असं समोसा टाईपमध्ये मी वाळून घेतलं आहे. आता अजून पीठ लावायचं आहे थोडंसं आपल्याला आणि अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचं, जास्त जाड पण नाही किंवा जास्त पातळही नाही लाटायचं आहे. बरेच जण असंच त्रिकोणी आकारामध्ये लाटतात वेगवेगळ्या शेपमध्ये, पण आपण राऊंड करणार आहोत. हे बघा सगळ्या कडा अशा प्रॉपरली लाटून घ्यायच्या. थोडंसं जाडसरच ठेवायचं आपल्याला, अगदी पातळ करायचं नाही, फुगणार नाही मग ते आणि कडक होतात थोड्या वेळाने मग, त्याच्यामुळे आपल्याला असंच थोडंसं मीडियम जाड लाटायचं आहे. तर हे बघा आपला पराठा रेडी आहे. मस्त पॅन देखील तापलेला आहे. तर आता ह्याला फ्राय करून घेऊया, सॉरी भाजून घेऊया. <laughs> आपला पॅन देखील तापलेला आहे मस्त. आता हा पराठा त्याच्यात टाकूया आणि मस्त भरपूर तेल लावून भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल नसेल आवडत तर तुम्ही तुपाचा वापर देखील करू शकता, काहीच हरकत नाहीये. मस्त दोन्ही बाजूने भाजू द्यायचं आहे त्याला.
तर मंडळी, हे बघा, मस्त अगदी कमी वेळात कमी साहित्यात होणारे आपले बीटरूट पराठाच रेडी आहेत आणि बघू शकता दिसायला पण एकदम छान दिसत आहेत, त्यातल्या त्यात पौष्टिकसुद्धा आहेत. सो नक्की घरी रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.